नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय पार्थ हा जीवाला खूप समजावून सांगत असतो. तो पार्थला म्हणत असतो की मी जरा कुठे तुझ्याशी नीट बोलायला आलो की लगेच तुझा राग बाहेर येतो, लगेच तू रागराग करतोस, चिडचिड करतोस. तुझा हा स्वभाव ना मला खूप खटकतो आहे आणि तुझ्या याच स्वभावामुळे तू आज नंदिनीला खूप हर्ट केलेलं आहे. तिने तुझ्यासाठी स्मूदी बनवली, ती थुंकून दिली, तू ॲप्रिशिएट तर केलंच नाही आणि वरून ती स्वतःची चूक नसताना तुला सॉरी म्हणाली. त्यानंतर तिने विचारलं डिनर हवंय का, तर दुसरीकडे तू नंदिनीला बडबड केली, चिडचिड केली, त्याच्यावरती सगळा राग काढलास. काय प्रॉब्लेम आहे तुझा जीवा, काय सुरू आहे, असं तो जीवाला पार समजावून सांगत असतो, ताप विचारत असतो आणि त्याला त्याच्या चुकींची जाणीव करून देत असतो. परंतु जीवाला त्याचं काही देणं घेणं नसतं. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की आनंद निवासमध्ये नंदिनी गेलेली असते आणि तिला देखील घडलेल्या सर्व गोष्टी आठवत असतात आणि जीवाला ती फोन करते. जीवाला रागाच्या भरात फोन उचलतो आणि म्हणतो, काय गं, तू कशाला फोन करतेस, तुझा काय जीव चाललाय का तिकडे, कशाला फोन करतेस मला, असं म्हणून तो फोन कट करतो. बिचारा नंदिनीला खूप रडू येतं आणि ती फोन ठेवते. इकडे सर्वजण आता आनंद निवासमधून निघून गेलेले असतात. दीपकचा प्लॅन सुरू होतो आणि अगोदर CCTV कॅमेऱ्यामध्ये तो स्प्रे मारून घेतो, जेणेकरून त्याला काही दिसू नये आणि कोणी हे केले ह्याची माहिती कोणालाही समजू नये म्हणून तो स्प्रे मारतो. त्यानंतर नंदिनी एकटीच आहे हे पाहून तो रागामध्ये असतो आणि तिथे आलेला असतो. त्यानंतर तो तिला आता आयुष्यातील शेवटचा दिवस आहे असं समजून तिला मारण्याचं प्लॅनिंग तो करत असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, त्याच्या या प्लॅनिंगमध्ये दीपक यशस्वी होईल का, का नंदिनीला वाचवायला जीवा येईल की पार्थ येईल? तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, कमेंटमध्ये नक्की करून सांगा आणि येणाऱ्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर सर्व एपिसोड आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you so much.